नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. काल निवडणूक निकाला दिवशी आपली चांगलीच ओळख झालेली आहे, कारण कालच्या निकालचं कव्हरेज के न्यूजच्या माध्यमातून लाखभर लोकांनी पाहिले, त्यामुळे माझी ओळख चांगली झाली असेल असं म्हणायला तर काही हरकत नाही. आजचा जो रिपोर्ट आहे तो या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मागील खडतर आणि अपेक्षित संभाव्य चांगल्या वाटचालीबद्दलचा आहे. काल भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीकडे करवीर राधानगरी तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागल्याचं दिसून आलंय. भोगावती काठी सहकार आणि शिक्षण या दोन्हींचा संगम झाला आणि ही संस्था निर्माण झाली. तत्कालीन नेते दादासाहेब पाटील कौलवकर, गोविंदराव कलिकते या नेते मंडळींच्या दूरदृष्टीपणातून या संस्थेनं राधानगरी आणि करवीर या दोन तालुक्यामधील मागासलेल्या भागाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं एक मोठं काम या माध्यमातून झालंय. पण खंत एका गोष्टीची आहे की 50-55 वर्षे होत आलेल्या या संस्थेची अपेक्षित प्रगती मात्र झालेली नाही. त्या काळातील नेते मंडळांना जे जमलं ते आत्ताच्या आधुनिक युगातल्या या नेत्यांना जमत नाहीये, यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. संस्थेच्या प्रगतीपेक्षा स्वतःची आर्थिक सुबत्ता आणि सत्तालोभ सोडला तर या ठिकाणी कसलीच प्रगती झाल्याचं दिसून येते. मागील गोष्टी उगाळत बसण्यापेक्षा आता या घडीला तरी सर्वांना समजून आलंय की ही संस्था टिकवण्यासाठी किंवा ही संस्था टिकवायची आहे हीच खूप मोठी सुधारणा आहे. उशिरा का होईना पण शहाणपण आलंय हेच खूप आहे. निवडणुकीचा विचार करायचा तर मातृसंस्था असलेला कारखाना आणि ही शिक्षण संस्था दोन्ही अडचणीत असल्यामुळं निवडणूक बिनविरोध करण्याचा विचार निर्माण झाला. पण कुठेतरी पुन्हा एकदा सत्तेच्या हव्यासापायी पुन्हा एकदा त्या कल्पनेला खो मिळाला आहे आणि शेवटी ही निवडणूक लागलीच. या गोष्टीचं खापर एकमेकांवर फोडण्यात मात्र दोन्ही गट आता अग्रेसर आहेत. चला आता पुढे जाऊया. निवडणूक झाली, पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांना सत्ता मिळाली, सभासदांनीही विरोधकांचंही अस्तित्व टिकवून ठेवलं आणि या गोष्टी बाजूला ठेवल्या तर आता ही संस्था सुरक्षित ठेवणं, या संस्थेची प्रगती करणं, या प्रगतीच्या माध्यमातून इथला सामाजिक आणि शैक्षणिक विकास करण्याचं एक मोठं आव्हान या नूतन संचालकासमोर, नूतन विश्वस्तांसमोर असणार आहे. जीर्ण झालेल्या आणि मोडकळीस आलेल्या इमारती, घटत चाललेली विद्यार्थ्यांची संख्या, नवनवीन अभ्यासक्रमांची या ठिकाणी होत नसलेली अंमलबजावणी या आणि अशा अनेक अडचणींचे एक मोठं आव्हान या नूतन कारभाऱ्यांसमोर असणार आहे. निवडणुकीच्या निमित्ताने आमने सामने आलेल्या या नेते मंडळींनी एकमेकांवर कितीही आरोप केले, संस्था टिकवण्यासाठी फक्त आणि फक्त आपणच योग्य आहोत हे सभासदांना दाखवण्याचा प्रयत्न केला तरी देखील या ठिकाणी होणाऱ्या संभाव्य नोकर भरतीचा आणि त्यामधून होणाऱ्या मोठ्या आर्थिक घडामोडींची चाहूल मात्र सभासदांना लागल्याचं दिसतंय. या निवडणुकीच्या कव्हरेजच्या निमित्तानं प्रचार सभांमधून फिरताना सभासदांची ही कुजबूज कानावर यायची, त्यामुळेच हे सांगण्याचं धाडस मी केलंय. खरं खोटं देव जाणे. आणि हो, सभासदांना याची माहिती आहे. याचा आणखीन एक पुरावा म्हणजे काल मतमोजणीच्या वेळी ज्या चिठ्ठ्या सापडल्या त्या त्या चिठ्ठ्यांमधून सभासदांनी नेत्यांना रोखठोक सूचना दिलेल्या आहेत, हे आपण पाहिलेलेच आहेत. त्यामुळं हे खरंही असेल. चला थोडं पुढे जाऊया. सध्याच्या नूतन संचालक मंडळाचा जर विचार केला तर एक गोष्ट कौतुकास्पद आहे की या विश्वस्तांपैकी मधील बऱ्यापैकी विश्वस्त हे उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि राजकारणाशी फारसा संबंध नसणारे असे आहेत. त्यांच्यामुळे यांच्याकडून सभासदांनी अपेक्षा ठेवायला हव्यात, काय हरकत नाही. कायद्याच्या कचाट्यात अडकलेल्या या संस्थेला बाहेर काढणं, UGC, NGO अशा आर्थिक आर्थिक स्रोतांकडून मोठा निधी मिळवणं आणि परिसरातील विद्यार्थ्यांची अद्ययावत शिक्षणाची सोय करणं हे मोठं आव्हान यांना निभावावं लागणार आहे. कॉलेज कॅम्पस परिसरातील आयुष्य संपत आलेल्या इमारतींचं नूतनीकरण किंवा या ठिकाणी अत्याधुनिक सेवा सुविधांची उपलब्धता यांना करावी लागेल. आणि एक महत्त्वाची आश्वासनं दिलेली आहेत, घटना दुरुस्ती, पोट नियम बदल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्तालोभीपणा सोडून कार्यकाळ न वाढवता कारखान्याबरोबरच निवडणूक लावणं, अशा अनेक गोष्टींवर यांना प्राधान्यानं लक्ष द्यावं लागणार आहे. इथून पुढच्या काळात या सुधारणांच्या घाईगडबडीत जरी ही नेते मंडळी दिलेली ही आश्वासनं विसरली तरी के न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्यांना नेहमीच वेळोवेळी आठवण करून देऊ, हे मात्र नक्की. तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसह. अजूनही जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रिपोर्ट आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.